अबोली या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या भागामध्ये अंकुश सांगत असतो, इथे माझा जीव टांगणीला लागलाय, मी इथे तुझी वाट पाहत बसलोय आणि तू याच्यासोबत कॉफी प्यायला गेलेली होतीस. मला तर असं वाटायला लागलंय की आता अबोली तुझं माझ्यावरती प्रेमच राहिलेले नाहीये. यावरती अबोली म्हणते, सर ऐका, मी जे बोलते ते ऐका. पण अंकुश इतका चिडलेला असतो की तो अबोलीला धक्का देतो. अबोली खाली पडते, तिच्या डोक्याला लागतं. मग श्रेयस चिडतो आणि खबरदार, तुझी हिंमत कशी झाली अबोलीला हात लावण्याची, असं म्हणत अंकुशच्या अंगावरती धावून येतो. तोपर्यंत रमा आता आतून हळद आणते आणि त्यानंतर श्रेयस तिच्या कपाळाला हळद लावतो. श्रेयस कपाळाला हळद लावत असताना इकडे आता अंकुश हे पाहतो आणि मला तर काही कळतच नाहीये की मी हिचा नवरा आहे की हा श्रेयस. बघा तरी कसा तिची आपुलकीने काळजी घेतोय. आणि मला तर वाटते अबोली आता तुला माझ्यामध्ये काहीही स्वारस्य उरलेलं नाहीये, मला असं वाटते तुला पण हा आवडायला लागलाय का? यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही जे बोलायचं ते बोला, पण या सगळ्यामध्ये तुम्ही माझा अपमान करताय. यावरती अंकुश म्हणतो, कसला अपमान? मी तुला म्हटलंय ना की या श्रेयस सोबत तू कुठेही जायचं नाही, मग तू का गेलीस? यावरती अबोली म्हणते, मी त्याला शब्द दिलाय की तुमचा आणि माझा घटस्फोट होणार आहे. यावरती रमा म्हणते, अबोली अगं काय झालंय हे? अबोली म्हणते, आई हो, कारण अंकुश सरांना वाचवण्यासाठी श्रेयसने मला शब्द दिलेला आहे, काहीही झालं तरी मी त्यांना घटस्फोट दिला की तो ही केस मागे घेईल. यावरती आता मात्र अंकुश म्हणतो, मला सोडवण्यासाठी ही असली तडजोड केलेली मला चालणार नाहीये. मला तर कळतच नाहीये की अबोली ही असली तडजोड करायला तू तयार तरी कशी झालीस? अबोली म्हणते, सर काहीही झालं तरी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र या पेपरवरती सह्या करायला लागणार आहे. अंकुश म्हणतो, किती काही झालं तरी मी घटस्फोटाच्या पेपरवरती सही करणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत तो आता अबोलीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असतो. पण अबोली आणि अंकुश या दोघांचं नाटक मात्र आता इकडे अबोलीला आणि अंकुशलाच माहिती असतं. या नाटकाची झळ आता इकडे श्रेयसपर्यंत पोहोचलेलीच नसते, त्याला माहीतच नसतं की हे नाटक नक्की काय चाललंय. मग अबोली आता सांगायला लागते, हे बघ श्रेयस, मी तुझी माफी मागते, मी तुला वचन दिलं होतं की मी अंकुश सरांसोबत घटस्फोट घेईन, पण अंकुश सर आज ऐकायला तयार नाहीयेत, त्यामुळे आज तरी मी तुझ्यासोबत येऊ शकत नाहीये. या सगळ्यामध्ये जोपर्यंत अंकुश सरांकडून घटस्फोटाचे पेपर आणत नाही तू मला थोडा वेळ दे. श्रेयस म्हणतो, अबोली माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुला जितका वेळ हवा आहे तितका वेळ तू घेऊ शकतेस, मला खात्री आहे तू नक्कीच हे काम करशील. असं म्हटल्यावरती अबोली आत येते. आत आल्यावरती इकडे आता अंकुश अबोलीला थांबवतो आणि तू आतमध्ये जायचं नाही. अबोली म्हणते, सर काय बोलताय तुम्ही? यावरती अंकुश म्हणतो, हो मी खरं तेच बोलत आहे, तू आत जायचं नाही. ज्या वेळेला आपलं लग्न झालं होतं त्यावेळेला तुला मी जी शिक्षा दिली होती ना तीच शिक्षा तुला आता मी देत आहे घराबाहेर राहण्याची. या घरामध्ये तुला स्थान नाहीये, आजपासून तू या घराच्या वरांड्यात राहायचं. यावरती आता इकडे रमा म्हणते, अंकुश काय चाललंय तुझं, काहीतरी वेड्यासारखं बोलू नकोस. यावरती अंकुश म्हणतो, हो आता माझा हिच्यावरती विश्वास म्हणून राहिलेलाच नाहीये, मला हिच्यावरती विश्वास नाहीये, हिला जे करायचं ते करायला ती समर्थ आहे, पण माझ्या घरात हे सगळं मी चालू देणार नाही. या घरातून बाहेर राहून तिला जे काही करायचंय ते सगळं तिने करावं. असं म्हणत अंकुश अबोलीला घरातून बाहेर काढायला निघतो आणि या घरात तुला थारा नाही असं सांगतो. त्यावरती अबोली म्हणते, सर खरं सांगायचं ना तर मला तुमचं वागणंच काही कळत नाहीये. या सगळ्यामध्ये आता मात्र अंकुश आत जातो, आतून कपडे आणतो, अबोलीच्या अंगावरती फेकतो आणि आत्ताच्या आत्ता इथून बाहेर हो. अबोली म्हणते, सर मी जे काही करते ते तुमच्याचसाठी करते ना, तुम्हाला श्रेयसने ही केस मागे घ्यावी, ही केस मागे घेऊन या सगळ्यामध्ये श्रेयसने तुम्हाला सुखरूप सोडवावं याच कारणासाठी मी हे सगळं करते ना, मग तुम्ही का सगळ्यामध्ये मला असं कमीपणा देण्याचा प्रयत्न करताय? मी या सगळ्यामध्ये तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न ते समजा तरी. अंकुश म्हणतो, अशी तडजोड करून मला सुटणं मंजूर नाहीये, मला जेलमध्ये जाणं मंजूर आहे. अबोली म्हणते, ठीक आहे मग जा जेलमध्ये, तसंही तुम्ही आज जे माझ्यासोबत केलं ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये. तुम्ही मला या सगळ्यामध्ये धक्का दिलात, कौटुंबिक हिंसाचार केलात, या कौटुंबिक हिंसाचाराच्या अंतर्गत मी तुम्हाला या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता जेलमध्ये पाठवू शकते. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, तू तेवढंच करू शकतेस, तू मला जेलमध्ये पाठवण्यासाठी टपलेलीच आहेस. यावरती अबोली म्हणते, सर माझं ऐका. यावरती अंकुश ऐकायला तयार नसतो. अबोली म्हणते, ठीक आहे तुम्हाला जेलमध्येच जायचं आहे ना, असं म्हणत ती श्रेयसला कॉल करते. हॅलो श्रेयस, तू यांच्यावरती जी केस मागे घेतलेली आहेस ती केस मागे घेण्याचं काहीही कारण नाहीये, कारण या सगळ्यामध्ये त्यांना स्वतःला जेलमध्ये जर का जायचं असेल तर त्यांना जेलमध्ये जाऊ दे. तू इकडे ये आणि आत्ताच्या आत्ता पोलिसांना सोबत घेऊन ये, मी या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता यांच्याविरुद्ध कंप्लेंट नोंदवायला तयार आहे, तू ताबडतोब ये. असं म्हणत अबोली या सगळ्यामध्ये श्रेयसला बोलवते आणि सांगते यांच्यावरती केस टाकायची आहे. मग तिकडून धावत पळत श्रेयस आता घरी येतो, त्याला तेवढंच हवं असतं आणि तो इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो, अंकुश शिंदे यांनी यांच्या बायकोवरती हात उगारलाय, कौटुंबिक हिंसाचाराची ही घटना आहे आणि या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनेमध्ये अबोली जखमी झालेली आहे. ती स्वतः हे स्टेटमेंट देईल की तुम्ही स्टेटमेंट लिहून घ्या आणि यांना अंकुश शिंदे यांना जेलमध्ये टाका. यावरती अबोली म्हणते हो. आता रमा म्हणते, अबोली ऐक ना, या सगळ्यामध्ये तू नको ना हे सगळं करू. यावरती अबोली म्हणते, आई खुनाच्या केसमध्ये आत जाण्यापेक्षा कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये आत झालेलं कधीही चांगलं. राहू दे ह्यांना आतमध्ये, यांना तसंही आतमध्ये राहायचंच आहे ना, यांना बाहेर सुटण्यासाठी प्रयत्न करायचे नसतील तर मात्र आता या सगळ्यामध्ये त्यांना जे काय करायचं आहे ते करू दे, पण ह्यांना जेलमध्ये जायलाच पाहिजे, मी काही करू शकत नाही. रमा म्हणते अबोली असं वागू नको, इतकी निष्ठुर होऊ नको. यावरती अंकुश म्हणतो खरं सांगू का तर अबोली मला विश्वासच बसत नाहीये की तू हे सगळं करत आहेस म्हणून. यावरती मग मात्र अबोली म्हणते मला पण विश्वास बसत नाही, मी तुम्हाला सोडवण्यासाठी जे काही करत होते ते सगळं सगळं तुम्ही विसरलात. तुम्ही विसरलात की मी तुम्हाला सोडवण्यासाठीच हे करत होते आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मला अजिबात हे केलं नाही. त्यावरती इन्स्पेक्टर म्हणतात चला अंकुश शिंदे तुम्हाला यायला लागेल. अंकुश म्हणतो येतच आहे मी. सगळे अबोलीला समजवत असतात पण अबोली काही ऐकत नाही. अंकुशला घेऊन जाण्यात येतं. तोपर्यंत रमाश आणि क्रिश हे सगळे मागे मागे धावत येतात पण अंकुशला घेऊन गेलेलं असतं. अबोलीला पण वाईट वाटत असतं, पण हे सगळं श्रेयसला अडकवण्यासाठीचं नाटक असतं. मग रमा रडायला लागते, अबोली अगं बघ ना, अगं थांबव ना तू. आता अबोली आत येते, मग तिला मनवा समजायला लागते, समजवायला लागते, वहिनी तू हे का करत आहेस या सगळ्यामध्ये, म्हणजे दादाला जेलमध्ये पाठवून तुला काय मिळणार आहे? अबोली म्हणते नाही मनवा, आता मी हे सहन करू शकत नाही, मी पण एक वकील आहे, घरगुती हिंसाचार माझ्यावरती होतोय आणि मी गप्प बसेन हे जर का मी सहन केलं तर मी बाकीच्यांना काय न्याय मिळवून देणार? आता माझा निर्णय पक्का झालेला आहे, या सगळ्यामध्ये मी कधीही अंकुश सरांना माफ करू शकत नाही, केस मागे घेऊ शकत नाही. इकडे आता नीता म्हणते काय ग राघू, मला असं वाटते की अबोली नाटक करते. यावरती मग मात्र आता इकडे आता राघू म्हणायला लागते नाही ग नीताताई, बघितलंस ना म्हणजे दादाने पण वहिनीवरती किती किती घाणेरडे आरोप केले, तिला किती हे केलं, हिंसाचार पण केला. यावरती आता इकडे नीता म्हणते नाही ग, हिंसाचार जरी केला असला ना तरी अबोली या सगळ्यामध्ये ना अंकुशला मला नाही वाटत जेलमध्ये पाठवेल. म्हणजे बघ, लग्न होऊन जेव्हा ती या घरात आली तेव्हा तर अंकुशने किती हिंसाचार केला, आपण सगळं बघितलेलं आहे ना. मग जर आपण हे सगळं बघितले तर आत्ता कसं मान्य करायचं की अबोली आता अंकुशला हे करते? फुलवाच्या केसमध्ये सुद्धा तू बघितलंस ना कशी खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभी होती. मग आत्ता पण मला नाही वाटत की अबोली या सगळ्यामध्ये काहीतरी मुद्दाम नाटक करते. यावर राघू म्हणते हो ग ताई, मला पण तुझं म्हणणं नीताताई पटतंय, कदाचित अबोली नाटक करत असेल. नीता म्हणते या सगळ्याची खबरबात श्रेयसला द्यायला पाहिजे, पण ही गोष्ट आधी कन्फर्म करायला पाहिजे. असं म्हणत नीता आणि राघूला अबोलीवरती संशय येतो खरा आणि त्या अबोलीवरती या संशयाने पाहत बसतात की पुढे काय घडतंय, काय करता येईल हे दोघी जणी पाहत असताना इकडे आता रमा राघूला इकडे रमा आता अबोलीजवळ येते. अबोली म्हणते, आई तुम्ही शांत व्हा. यावरती रमा म्हणते, मला माहिती आहे अबोली, अंकुश आज खूप चुकला. त्याने आज जे काही केलं ना ते खूप चुकीचं होतं, पण तू त्याला अशी शिक्षा नको ग द्यायला हवी होतीस. म्हणजे त्याचा आज तोल सुटला, तुझ्यावरती हात उगारला, हे कधीही त्याचं मी समर्थन करणार नाही. त्याने केलेल्या चुकांचं समर्थन होणारच नाही. पण तू चूक करू नकोस ना, तू अंकुशवरची केस मागे घे ना. अबोली म्हणते, आई मी त्यांना सोडवण्यासाठीच प्रयत्न करत होते ना, बघितलं ना तुम्ही मी घटस्फोट का मागत होते, कारण त्यांना श्रेयसच्या तावडीतून सोडवण्यासाठी, पण ते ऐकायला तयारच नाहीयेत. यावरती रमा म्हणते, तू काहीही कर, अंकुशला सोडव. अबोली म्हणते, ठीक आहे, मी श्रेयससोबत बोलून बघते, मी श्रेयसला बोलते आणि श्रेयसला एकदा विचारते की अंकुश सरांना पुन्हा एकदा जामीन मिळवता येईल का, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत अबोली रमाला बोलते आणि त्यानंतर ती श्रेयसची भेट घेते. हा सुद्धा नाटकाचा एक भागच असतो. रमा, मनवा, क्रिश, अबोली, अंकुश सगळ्यांचं मिळून नाटक चालू असतं. मग अबोली आता इकडे याला भेटायला येते श्रेयसला. श्रेयसला ती सांगते की आपण अंकुश सरांना सोडवूया, कारण आईची तब्येत बरोबर नाही आहे. मग आता ती येते आणि आता सांगते की सर तुम्ही या पेपरवरती सह्या करा, तुम्हाला हा श्रेयस सोडवेल. पण अंकुश तयार नसतो. अंकुश म्हणतो, मी काही करणारच नाहीये, मी सोडवणारच नाहीये. यावरती अबोली म्हणते, सर खरं सांगू का तर आता मला खूप मोठा पश्चाताप होतोय तुमच्याशी लग्न केल्याचा. मी तुमच्याशी लग्न केलं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे. तुमच्यावरती प्रेम केलं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे आणि तीच चूक आता मला सुधारायची आहे. चल श्रेयस, आत्ताच्या आत्ता मला इथून घेऊन चल. असं म्हणत अबोली श्रेयसला तिकडून घेऊन जाण्यासाठी सांगत असते. आता हे बाहेर पडल्यावरती श्रेयस खूप खुश होतो. चला अबोली माझी झाली, अंकुशला सोडून दिलं. मग निघताना अबोली अंकुशकडे पाहते आणि त्याला थम्सअप करते, आता मी पुन्हा येणार नाही, आणि श्रेयसचा हात धरते. श्रेयसला वाटतं अबोली आपली झाले. आता अबोली मनात विचार करते, श्रेयस तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात पडून आता तुला कशी मी अडकवून अंकुश सरांना सोडवते ते बघ. अबोलीचा प्लॅन यशस्वी होत श्रेयस मूर्ख कसा बनणार पाहणं रंजक ठरणार.